कणकवली शाखेचे नवे कार्यालय जिद्द, निष्ठा आणि एकजुटीचे प्रतीक. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या इतिहासात कणकवली शाखेने नुकतेच साकारलेले नवे कार्यालय हा खऱ्या अर्थाने एक मैलाचा दगड आहे. हे केवळ कणकवलीसाठीच नव्हे, तर संपूर्ण राज्य संघटनेसाठी एक आदर्शवत आणि प्रेरणादायी पाऊल आहे. आजपर्यंत महाराष्ट्र राज्यात संघटनेची एकूण 5 कार्यालये स्थापन झाली आहेत आणि कणकवलीचे हे नवे कार्यालय त्यामध्ये मानाचे स्थान पटकावते. शिक्षक मित्रांनो, जिद्द हे यश मिळवण्याचे सर्वात महत्त्वाचे सूत्र आहे. जिद्दीतून अनेक अशक्य वाटणाऱ्या गोष्टी साध्य होतात. आज भलेही कणकवली शाखा भाड्याच्या कार्यालयातून कार्यरत असेल, पण आम्हाला पूर्ण विश्वास आहे की लवकरच या निष्ठावंत आणि चिकाटी असलेल्या समिती शिलेदारांकडून कणकवली तालुक्याचे स्वतःचे कार्यालय उभे राहील. आम्ही सेवानिवृत्त होण्यापूर्वी हे भाग्य आम्हाला लाभावे, अशी आम्हा सर्वांची मनापासून इच्छा आहे. जिद्दीने सर्व गोष्टी साध्य करता येतात, मात्र ती स्वार्थी नसावी. स्वार्थी जिद्द स्वतःचा आणि इतरांचाही सत्यानाश करते. समितीसाठी ज्यांनी निस्वार्थपणे कार्य केले, अशा अनेक निष्ठावंत सदस्यांची नावे आजही स्पष्टपणे समोर येतात. त्यांचे कार्य खरोखरच अतुलनीय आहे. अशा निष्ठावंत सदस्यांमुळेच आपली संघटना मोठी होत असते. याउलट जे लोक संघटनेतून बाहेर पडले आहेत, ते त्यांच्या स्वार्थी आणि मतलबी वृत्तीमुळे गेले आहेत. त्यांनी केवळ स्वतःचा वैयक्तिक स्वार्थ साधून पदे भोगली आणि नंतर निघून गेले. अशा व्यक्तींचा विचारही करू नका. एका विशिष्ट 20 जणांच्या टोळक्यानेच हे सर्व कारस्थान रचले आहे. त्यांच्यासोबत गेलेली काही माणसे चुकून त्यांच्या नादी लागून गेली आहेत. ती निष्पाप आणि निरागस आहेत. आम्हाला आशा आहे की ही माणसे लवकरच त्या नादी लागणे सोडून आपल्याकडे परत येतील. या तालुक्याने अनेक निष्ठावंत शिलेदार दिले आहेत, याचा आम्हाला अभिमान आहे. कणकवली तालुक्यातील कणकवली नंबर 3 शाळेचे माजी मुख्याध्यापक जॉन दियोग रॉड्रिग्स गुरुजींनी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीला राज्यामध्ये मोठे नाव मिळवून दिले. ते खऱ्या अर्थाने शिक्षक समितीचे हाडाचे कार्यकर्ते होते. कार्यकर्त्यांना ते कधीकधी कठोर बोलत असले तरी त्यामुळे आपले निष्ठावंत शिलेदार कधीही विचलित झाले नाहीत. जे आपल्याला सोडून गेले आहेत त्यांचा उल्लेखही करण्याची गरज नाही. मागे एका तालुक्यात अशीच एक घटना घडली होती. एकदा बँकेचे पद मिळाल्यानंतर पुन्हा तेच पद मलाच पाहिजे असा अट्टाहास धरणारी माणसे कधीच मोठी होत नाहीत. मधल्या काळात काही स्वार्थी माणसे आपल्या संघटनेत कार्यरत होती. जेव्हा कार्यकर्त्यांकडून चुका होतात तेव्हा त्यांना रोखठोकपणे सामोरे जाऊन त्या सोडवता आल्या पाहिजेत. त्यांना वेळीच क्रॉस करणे आवश्यक आहे. त्यावेळी संघटना पदाधिकाऱ्यांनी योग्य भूमिका घेतली नाही आणि पैशाच्या बाबतीत त्यांना विचारले नाही, ही आपली चूक झाली. त्यामुळे अशा स्वार्थी व्यक्तींना पुन्हा कधीही बळ देऊ नका. काही सध्या मुखवटा धारण केलेली माणसेही आपल्यासोबत होती. त्यांचे फोन सकाळ संध्याकाळ येत असत. पण लक्षात ठेवा, कोणताही कार्यकर्ता एकटा वैयक्तिक काम करत नसतो. ते काम संघटनेच्या माध्यमातून होत असते. साळसूदपणाचा आव आणून लोकांना हे काम मी केले असे सांगणारा चेहरा ओळखायला आपल्याला खूप वेळ लागला. हे काम करण्याचे बळ ज्या समिती संघटनेने दिले त्यामुळेच तुम्ही मोठे झालात हे आपण विसरलात. मी तुमचे काम केले म्हणून तुमचे काम झाले असे सांगून जर काही लोक त्यांच्यासोबत गेले असतील तर ते लवकरच परत येतील.
कणकवली शाखेचे हे नवे कार्यालय जिद्द, निष्ठा आणि एकजुटीचे प्रतीक आहे. हे कार्यालय भविष्यात संघटनेला अधिक बळकट करेल आणि महाराष्ट्रातील शिक्षकांच्या हितासाठी अविरत कार्य करत राहील, याची आम्हाला खात्री आहे.